येईलच असं नाही. म्हणजे जर पेटी उघडली गेली नाही तर ती बातमी दुसऱ्या दिवशी यायची नाही. असा हिरमोड पण म्हणजे मोठ्या मोठ्या बातम्या पण चुकल्याचा इतिहास तुम्हाला त्या काळात दिसतो. वर्तमानात मात्र असं होत नाही. वर्तमानामध्ये घडायच्या आधी बातमी तयार असते. काळ किती पुढे गेला बघा ना, की मला तर असं वाटतं की पत्रकारच राजकारण करतात. म्हणजे आता ते राजकीय लोक वगैरे काही राजकारण करत नाही, पत्रकारच राजकारण. त्यांची जी लाईन असते ती लाईन समाज मन ठरवते, असं सध्याचं दृश्य आहे. आणि वाचक, प्रेक्षक, समाज यांचा वृत्तपत्रांवर वाढता विश्वास आहे. ही चांगली गोष्ट आहे खरं म्हणजे. कारण वृत्तपत्रच आपण सुरू केलं होतं की म्हणजे आमचा एक उर्दू शायर आहे, त्यांनी लिहिलेलं आहे की खिंचो न कमान को न तलवार निकालो, तोप मुकाबिल है तो अखबार निकालो. की तुम्हाला तोफेचा मुकाबला करायचा आहे तर वर्तमानपत्र काढा. वर्तमानपत्रामध्ये तोफे इतकी ताकद असते की होत्याचं नव्हतं करून टाकायची ताकद जर कुणामध्ये असेल तर ती वृत्तपत्रांमध्ये असते. वृत्तपत्र ही जनमत म्हणजे it's a temperature of society and temperament of society too, की समाजाच्या वृत्ती घडवण्याचं काम वृत्तपत्र करतं, तसं समाजाचं वैचारिक विश्व घडवण्याचं काम पण वृत्तपत्र करत असतं. धुमे मला का महत्त्वाचे वाटतात की त्यांनी आपल्या काळामध्ये एक निरक्षीर न्यायविवेकी पत्रकारिता केली आणि त्यामुळे त्या काळामध्ये सकाळमध्ये ते होते आयुष्यभर. म्हणजे तो काळ असा होता की शिक्षक एकाच शाळेत लागायचे, तिथूनच निवृत्त व्हायचे, पत्रकार एकाच वर्तमानपत्रात असायचे, तिथूनच निवृत्त व्हायचे. आता रोज बदलायचा काळ आहे की समजा मला अवधूतची ओळख आहे की सकाळचं आहे, तर मग मी त्याला म्हणायचो की अरे सकाळमध्ये ते आलं आहे, तर तो म्हणतो की नाही, मी आज सकाळमध्ये नाही, मी लोकमतमध्ये आहे. असा काळ असा विचित्र येऊन गेलेला आहे. म्हणजे काळाने माणसामध्ये इतकं अस्थैर्य निर्माण केलेलं आहे. हा हसण्याचा भाग नाही मित्रांनो. तुम्हाला कल्पना नाही की तरुण पिढी रोज टांगत्या तलवारीखाली झोपते आहे. पत्रकार असो, इंजिनियर असो, कोणी नोकर करणारा सध्याचा माणूस असो.
50 वर्षापूर्वीचा नोकरीचा काळ आणि आत्ता नोकरीचा काळ आज काहीच शाश्वत राहिलेलं नाही. त्यामुळे तरुण पिढीबद्दल वर्तमानात एक शिक्षक म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात एक अतिरिक्त अशी सहानुभूती पण आहे आणि त्यांच्याबद्दलचा एक अभिमान पण आहे की ते इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगतात, दोन हात करतात. असं काही धुमेंना आणि माझ्या पिढीला त्या काळामध्ये करायला लागलं. म्हणजे उद्याची चिंता नव्हती, उद्याची चिंता असलेला काळ जो वर्तमानात निर्माण झालेला आहे त्यांनी आपल्या सगळ्यांच्याच पुढे एक नवं आव्हान निर्माण केलेलं आहे. धुमेंचं आणखीन एक वैशिष्ट्य मला असं वाटतं की बराचसा वर्ग समाजातला निवृत्तीच्या आधीच मानसिक निवृत्ती त्याची सुरू होते. म्हणजे आता काय 6 वर्ष राहिली, म्हणजे आता तर नोकरी लागतानाच म्हण आता काय 35 वर्षच राहिली, अशी एक निरीच्छता जगण्यामध्ये आलेली आणि ही फार भयंकर आहे की तुम्हाला, म्हणजे आता मी नाव नाही सांगत, की एक संपादक माझे मित्र होते, ते असे जाताना भेटले ऑफिसला जाताना, मी मित्र गमतीनं विचारायचो कुठे निघालात, वधस्तंभावर निघालो म्हणायचे. म्हणजे नोकरीला जाणं हे त्या काळामध्ये वधस्तंभावर निघाल्यासारखं, म्हणजे अकाउंटेबिलिटी इतकी असायची. धुमे सांगतील की वृत्तपत्रामध्ये संपादकांची रोजची मीटिंग असते आणि रोजची मीटिंग संपादक सगळ्या आवृत्त्या घेऊन बसतात आणि सगळे उपसंपादक बसलेले असतात. म्हणजे रोज कोर्ट मार्शल असतं वर्तमानपत्रामध्ये आणि कोर्ट मार्शल तो संपादक नावाचा प्राणी इतका कठोर असतो की अनुस्वाराची क्षमा तो देत नाही. बातमी चुकली तर मग त्याला मेमो बिमो, एक वेतनवाढ कमी वगैरे इथपर्यंत शिक्षा वृत्तपत्रामध्ये दिल्या जातात. हा जरी कठोरतेचा भाग असला तरी वृत्तपत्रामध्ये पारदर्शिता आणि वास्तवता यांना प्रचंड महत्त्व असतं. धुमेंनी ह्या दोन्ही गोष्टी आपल्या काळामध्ये जपल्या. तुम्ही त्यांचा गौरव करता याचं कारण असं की धुमेंनी नोकरी नाही केली. म्हणजे नोकरी केली असती तर धुमे आता निवृत्त झाले असते. तुम्ही असं पाहाल की ते ब्युरो चीफ इथे होते आणि निवृत्त झाले, त्यानंतर त्यांनी जास्त लेखन केलेलं आहे. म्हणजे गेल्या काही वर्षात त्यांनी 50 एक पुस्तकं लिहिलेली आहेत. आपण केव्हा तरी असं समजून घेतलं पाहिजे की पत्रकारिता नावाची गोष्ट ही नोकरी नाही आहे, ती समाजसेवा आहे, ते समर्पण आहे आणि ती एक वृत्ती आहे. वृत्ती असणं कोणत्याही व्यवसायामध्ये ही फार मोठी गोष्ट असते. तुम्ही कोणताही व्यवसाय करा, कमिटमेंट विथ the profession, प्रतिबद्धता आपल्या व्यवसायाबद्दलची ही फार मोठी गोष्ट असते. ती धुमेंनी जपलेली आहे. म्हणून आपण दादासाहेब पेडणेकरांच्या नावाने त्यांना हा पुरस्कार देतो आहोत. धुमेंचं आणखीन एक वैशिष्ट्य मला जाणवतं की म्हणजे डॉक्टर आणि पत्रकार ह्या दोघांच्यामध्ये एक गोष्ट असते की he must be a patient listener. पत्रकारांनी शांतपणे ऐकायचं असतं समोरचा जो बोलतो तो. डॉक्टरनी पण पेशंट काय बोलतो ते शांतपणे ऐकायचं असतं. पेशन्स ऑफ लिसनिंग, ऐकण्याचा संयम ज्या माणसांच्यामध्ये असतो ती माणसं पोचलेली असतात. पोचलेली असतात म्हणजे वर नव्हे, ती स्थितप्रज्ञ झालेली असतात. एक अवस्था असते, समाधी अवस्था म्हणतो, स्थितप्रज्ञ अवस्था म्हणतो, ती मला धुमेंच्यामध्ये सतत पाहायला मिळालेली आहे की ते येतात माझ्याकडे आणि बसतात निवांत, मी बोलत राहतो, ते शांत ऐकतात. ते गेल्यानंतर कळतं की ते बोलायला आलेले नव्हते, ऐकायला आलेले होते. तर ते ऐकणं दुसऱ्याचं म्हणजे बऱ्याच लोकांचे कान बंदच असतात, नळी फुंकिली वगैरे त्यांच्याकडे काही नसतं, आत घुसतच नाही आणि त्यामुळे काही परिवर्तन होत नाही. धुमेंचे कान सतत उघडे असतात, डोळे उघडे असतात, मन उघडं असतं, हृदय खुलं असतं. म्हणजे ते आमच्या अमृता प्रीतम नावाच्या कवयित्री आहेत पंजाबी, सहस्त्र श्रेष्ठ कवयित्री म्हणून त्यांचा सन्मान झाला. त्यांनी आपल्या आत्मकथेमध्ये एक छोटी गोष्ट लिहिली आहे की माझ्या घराचे दरवाजे आत उघडलेले आहेत सगळे, माझ्या घराचे दरवाजे आत उघडलेले आहेत. धुमेंचे दरवाजे आत उघडलेले आहेत की ते सगळं ग्रहण करतात आणि रोज स्वतःला समृद्ध करतात आणि मग जे आत घेतात ते परत पुस्तकांच्या रूपाने, विचारांच्या रूपाने देतात. धुमेंनी इथल्या सगळ्या सामाजिक संस्थांना फार मोठा आधार वेळोवेळी दिलेला आहे. मला सातापा दिसतो, अवधूत दिसतो, पूर्वी श्रीपतराव शिंदे होते, आमचे गोकाककर होते, किसनराव कुराडे आहेत, या सगळ्यांच्या पाठीशी ते उभे होते. म्हणून गडहिंग्लजचा चेहरा, गडहिंग्लजची संस्कृती शेजारच्या इतर तालुक्यांच्यापेक्षा तुम्हाला वेगळी असलेली दिसेल. तुम्ही असं पाहाल की चंदगड, आजरा याच्यापेक्षा गडहिंग्लज हे जागं शहर आहे. मी गाव म्हणत नाही, आता मी गडहिंग्लजला गाव म्हणण्याचं गाव पण आता गडहिंग्लजमध्ये राहिलेलं नाही. म्हणजे या सगळ्या तीन तालुक्यातले अधिकतर शिक्षक गडहिंग्लजमध्येच राहतात. सुभाष विभूते सांगतील की गडहिंग्लजमध्ये पतपेढ्यांच्यामध्ये, बँकांच्यामध्ये सगळ्यात जास्त उलाढाल शिक्षक आणि प्राध्यापकांची आहे, त्यानंतर डॉक्टर आणि वकिलांची आहे. तर ही जी समृद्धी आहे या तालुक्याला लाभलेली, याच्यामध्ये या माणसाचा सिंहाचा वाटा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. की जे जे चांगलं आहे त्याच्या पाठीमागे उभं राहायचं आणि आपला परिसर निर्वेद आणि निर्धोक करायचा. ही जी कॉन्ट्रीब्युशन आहे ही सुभाष धुमे यांनी गेल्या 50 वर्षात केली आणि एका अर्थाने त्यांनी या परिसरात पत्रकारितेचा आदर्श निर्माण केला. ते मित्र आहेत म्हणून मी हे सांगितलेलं नाही, मी तटस्थपणे तुम्हाला सांगतो, त्यांच्याबरोबरचे मित्रही या परिसरात माझ्या त्यांच्या इतकेच जवळचे आहेत, पण त्यांच्याबद्दल मी असं बोलेनच असं नाही. पण धुमेंच्याबद्दल मला बोलावंसं वाटलं. तुम्ही सर्वांनी त्यांचा आदर केला, सत्कार केला. मी परवा दिवशी बार्शीला होतो. बार्शीला धुमेंसारखंच गेले 50 वर्ष तिथल्या सगळ्या सामाजिक संस्थांचे आधारवड म्हणून काम करणारे डॉक्टर BY Yadav होते. कोरोनापूर्व काळामध्ये आम्ही त्यांचा अमृत महोत्सव करायचं ठरवलं होतं, पण ते काही घडून आलं नाही. मग गेल्या 6 महिन्यापूर्वी मी बार्शीकरांना असं सांगितलं की आपल्याकडे कस्तुरी मृग आहे आणि आपल्याला त्याच्या गंधाची वार्ता पण नाही, हे काही बरोबर नाही. म्हणजे कधीकधी सभ्य माणसांना गृहीत धरून आपण त्यांची उपेक्षाच करतो. चांगलं पण जगामध्ये टिकायचं असेल तर तुम्ही त्याची गुणग्राहकता जाहीरपणे पण केली पाहिजे. धुमेंचा हा गौरव त्यांच्या गुणग्राहकतेचा गौरव जसा आहे तशी त्यांच्या गुणांची समाजामध्ये पेरणी पण आहे.
तर त्यांचा आम्ही सत्कार केला आणि त्या दिवशी आमच्या सत्कार समितीने असं ठरवलं होतं आधी 8-15 दिवस की अत्यंत साधेपणाने, म्हणजे धुमेंचा जितक्या साधेपणाने सत्कार केला तितक्या साधेपणाने सत्कार केला. पण आमच्याकडे जास्त पैसे जमले ते आम्ही त्या दिवशी 5 लाख रुपये अतिवृष्टीसाठी म्हणजे जे नुकसान झालं त्या मुख्यमंत्री फंडाला दिले आणि डॉक्टर यादवांनी आणखीन 5 लाख रुपये त्याच्यामध्ये दिले. आपण समाजाच्या संकटामध्ये सतत सहभागी असलं पाहिजे हा जो भाव आहे तो या संस्थेने पण दाखवल्याचा मला आनंद आहे. ही जी ओंकार शिक्षण संस्था आहे ही गडहिंग्लजमध्ये असलेल्या इतर शैक्षणिक संस्थांच्यापेक्षा छोटी संस्था आहे. मी पेडणेकरांना असं सांगणार आहे की ती छोटीच ठेवली तर जरा बरं होईल. म्हणजे शेजारच्यांच्याशी तुलना, स्पर्धा वगैरे, मॅरेथॉन वगैरे करू नका. मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करा, पण शैक्षणिक मॅरेथॉन काय तुम्ही सुरू करू नका. कारण सध्या शैक्षणिक मॅरेथॉन जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये लोक नुसते पळतातच आहेत, नंबर कुणाचाच येत नाही, म्हणजे हाताला कुणाच्या शिक्षण लागत नाही अशी एक स्थिती आहे. छोट्या शाळेमध्ये, छोट्या कॉलेजमध्ये शिक्षण राहतं. मी माझंच उदाहरण सांगतो. 1963 साली वि. स. खांडेकरांनी आंतरभारती विद्यालय नावाचं कोल्हापुरात 50 हायस्कूल असताना 51वं सुरू केलं. खांडेकरांच्या 2 पत्रकार परिषदा आमच्या शाळेतल्या माझ्या लक्षात आहे. पहिल्या दिवशी परवानगी उशीर आली, त्यामुळे 1 ऑगस्टला टिळक पुण्यतिथीला आमची शाळा सुरू झाली होती आणि 16 विद्यार्थी अवघे आम्ही पहिल्या दिवशी होतो. ते पण हक्काचे विद्यार्थी रिमांड होमचे, आम्ही पहिले 16 विद्यार्थी. तर त्या दिवशी हे धुमे, अवधूत वगैरे पत्रकार आहेत ना, पत्रकार फार खोचक प्रश्न किती मोठा मनुष्य असला तरी विचारतात. हे असे खोचक प्रश्न विचारत असल्यामुळे मोदी पत्रकार परिषदा घेत नाही. तुमच्या लक्षात आलं असेल. कशाला उत्तर द्या, नादालाच लागायचं नाही. वि. स. खांडेकरांनी ती पत्रकार परिषद घेतली आणि ते अत्यंत, वि. स. खांडेकरांचं एक वैशिष्ट्य होतं की फार बोलायचे आणि असं आवर्तन घेत बोलायचे.
फार हृदयस्थ संवाद असायचा. हे मी तुम्हाला सांगतो, हे मी तुम्हाला सांगतो, असं करत ते सगळ्यांना आपल्या हृदयात घ्यायचे. ते सगळं झालं वगैरे. ते म्हटले की मला एक आदर्श शाळा घडवायची आहे, जबाबदार नागरिक घडवायचे, अमुक तमुक सगळं सांगितलं. तर ते पत्रकार म्हणले, हे सगळं खरं आहे हो, पण तुमच्या शाळेत काहीच दिसत नाही. म्हणजे काही दिसत नाही म्हणजे भाड्याचे 2 वर्ग, मध्ये तक्त्या लावलेला, एका गुळाच्या गोडाऊनची जागा शाळेने घेतलेली आणि फळा पण तुम्हाला खरं वाटेल न वाटेल शेजारच्या म्युन्सिपाल्टीच्या शाळेतून जादा 2 फळे होते ते आणून लावलेले होते. अशी आमची ती आदर्श शाळा सुरू झाली होती. एक तक्ता नाही, एक नकाशा नाही, प्रयोगशाळेचं एक उपकरण नाही. तर ते पत्रकार म्हणले, ते आदर्श साधनांशिवाय कसं होणार? खांडेकर फार हुशार होते. म्हटले, साध्य बलवत्तर असेल तर साधनं आपोआप येतात. साध्यावर आपला विश्वास असला पाहिजे. तो त्यांच्यामध्ये होता. शेवटची पत्रकार परिषद होती तेव्हा पण ते असं भरभरून बोलत होते खांडेकर. आमचा निरोप समारंभ, 11वीची बॅच, आणि खांडेकर सांगत होते की गेल्या 4 वर्षात आम्ही यांना इतकं ऐकवलं, अमुक केलं, तमुक केलं, तमुक केलं वगैरे वगैरे. परत पत्रकार की ते सगळं खरं आहे भाऊ, पण शाळेचा निकाल किती टक्के लागणार सांगा. म्हणजे एवढं जबाबदारीने तुम्ही शिकवलं तर टक्केवारी काय? खांडेकर फार हुशार होते. ते म्हटले की मला माहीत नाही टक्केवारी किती लागणार, कारण मी काही ज्योतिषी नाही. म्हणजे अलीकडे संस्थाचालक ज्योतिषी व्हायला लागले, ते आधीच सांगतात की इतके टक्के आमचा निकाल लागणार. आता तर 100%च. नापास का होत नाही विद्यार्थी असा शिक्षकांना प्रश्नच पडत नाही. प्रश्न पडला पाहिजे की मुलं नापास का होत नाहीत? म्हणजे मग कॉपी करतात सगळे, का सगळ्यांनी मिळून अशा उत्तरपत्रिका काढलेत की त्यात नापास व्हायची सोयच नाही वगैरे, असं काहीतरी संशोधन आपण आता केलं पाहिजे. खांडेकर काय म्हटले की निकाल लागायला मी काही ज्योतिषी नाही, पण मी तुम्हाला सांगतो जेवढे टक्के आमच्या शाळेचा कमी निकाल लागेल तेवढ्या टक्क्याची माणुसकी आमच्या विद्यार्थ्यात असेल. शिक्षणाचं काम माणुसकी निर्माण करणे, माणूस निर्माण करणे, तेच आपण बरोबर विसरलेलो आहोत. वृत्तपत्र पण, वृत्तपत्रांचं काम माणूस घडवणे. शाळा आणि वृत्तपत्र ही समाजाची प्रयोगशाळा असते. या प्रयोगशाळांनी सतत स्वतःला संवेदनशील ठेवून माणूस घडवण्याचा उपक्रम केला पाहिजे. धुमेंनी तो केला असल्यामुळे आपण त्यांचा गौरव करतो. मी परत एकदा त्यांचं सपत्नीक अभिनंदन करतो. राजन पेडणेकर यांनी यापूर्वी 3 पुरस्कार बाहेर दिले.
अमृत घट भरले तुझ्या घरी. आपल्याला कधी लक्षातच येत नाही की आपण जगाचा गौरव करतो, पण रत्न आपल्याकडे आहे याचा शोध 3 वर्षानंतर त्यांना लागला. Better the late than never, की उशिरा का असेना, मी शहाणपण असं म्हणत नाही, पण त्यांना आपल्या परिसरातील माणसाचा गौरव करावासा वाटला. हे नसे थोडके. परत एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो.